नमस्कार, आपण पाहत आहात तरुण भारत. राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे पन्नासाव्या जन्मवर्षाच्या आठवणी म्हणून शालेय विद्यार्थ्यांसाठी खास एका पुस्तकाचा पु- अ, पुस्तकाचे लेखन करण्यात आले, एक ग्रंथ लिहिण्यात आलाय. तो मराठी भाषेसोबतच इंग्रजी, हिंदी, कन्नड आणि गुजराती अशा एकूण पाच भाषांमध्ये भाषांतरित करण्यात आले. हे पुस्तक लिहिलंय डॉक्टर नंदकुमार मोरे यांनी. विद्यापीठातील मराठी विभाग प्रमुख डॉक्टर नंदकुमार मोरे आपल्या सोबत आहेत.
नमस्ते.
नमस्कार सर.
तरुण भारतच्या प्रेक्षकांना माझे मनापासून नमस्कार.
अ, धन्यवाद सर. अ, सर, शाहू महाराजांच्या अ, आठवणी, अ, त्यांचं सामाजिक शैक्षणिक कार्य असा एकूणच शाहू महाराजांचा सगळा कार्यकाळ इतिहास तुम्ही अ, पुस्तकामध्ये मांडलाय. तर ह्या पुस्तक एकतरी शालेय विद्यार्थ्यांसाठी, दुसरा म्हणजे पाच विद्यार्थ्यांस पाच भाषांमध्ये भाषांतरित केले पुस्तक, तर यामागचा अ, उद्देश काय होता, कल्पना कशी सुचली तुम्हाला ही?
गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस हे वर्ष राजर्षी शाहू महाराजांचं एकशे पन्नासावं जन्मवर्ष होतं. या वर्षाची आठवण चिरंतर राहावी म्हणून शिवाजी विद्यापीठानं शालेय विद्यार्थ्यांसाठी शाहू महाराजांचं एक चरित्र साकारायचा असा संकल्प केलेला होता आणि विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेनं हे काम माझ्याकडे सुपूर्द केलं. आणि त्यानंतर मग या कामाचं स्वरूप काय असावं, चरित्र कोणत्या पद्धतीनं द्यावं, उपलब्ध जी चरित्र आहेत बाजारामध्ये ती कशी आहेत, त्याच्यापेक्षा वेगळं काय करता येईल असा विचार सुरू झाला. आणि मग सगळं समोर ठेवून मग काहीतरी वेगळं नवं द्यायचं की जेणेकरून शाहू महाराजांचं जे लोकराजा असं जे व्यक्तिमत्व होतं, लोकांमध्ये मिसळलेला, सर्वसामान्यांसाठी झटलेला, गोरगरिबांसाठी अहोरात्र काम करणारा असा जो राजा, अपवादात्मक राजा, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर लोककल्याणासाठी आयुष्य वाहिलेला अपवादात्मक राजा अलीकडच्या काळातला म्हणून शाहू महाराज हा कितीतरी प्रिय राजा आहे लोकांसाठी आणि लोकमनात त्यांच्याविषयीचं स्थान अतिशय उच्च कोटीचं आहे. लोकराजाचं व्यक्तिमत्व मुलांसमोर, समाजासमोर वेगळ्या पद्धतीनं आणायचं या कल्पनेतून मग हे नवचरित्र मी साकारलं.
शाहू महाराजांच्या विषयीची अनेक पुस्तकं आहेत सर, म्हणजे त्यामध्ये इतिहास, त्यांनी केलेलं कार्य मांडले. तर आपल्या पुस्तकामध्ये असं वेगळं काय वाचकांना, लोकांना वाचायला मिळणार आहे?
हे चरित्र चाळीस प्रकरणामध्ये साकारलेलं आहे. सामाजिक अंगानं नाही तर कलेच्या अंगानं देखील त्यांनी इथं काही मूलभूत गोष्टी केल्या. चित्रकलेचं स्कूल तयार केलं, गायनाचं अल्लादिया खान इथं आणलं, राजपूत घराण्याची मोठी परंपरा इथं त्यांच्यामुळे सुरू झाली.
कलेला एक रंगीत दिली.
शिल्पकलेमध्ये त्यांनी मोठं चित्रपटांपर्यंत म्हणजे चित्रपटांच्या निर्मितीपर्यंत त्यांचं योगदान आहे.
हो.
हा सांस त्यामुळे कोल्हापूरला जे कलेचं रूप आलं, कला कला कलानगरी म्हणून ती जी पुढे गेली, ती त्यांचं योगदान आहे मोठं.
सांस्कृतिक योगदान खूप आहे. कलानगरी म्हणून ओळखली जाऊ लागली. तर अशा या लोकराजाचे म्हणजेच असे होते हे आपले शाहू महाराज, हे जे पुस्तक तुम्ही लिहिलंय त्यामध्ये मांडणी कशा स्वरूपात केली आहे?
हम्म.
म्हणजे इतिहास, सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य अशा वेग वेगवेगळी मांडणी कशी केली आहे तुम्ही?
बरोबर आहे. हां, मागच्या प्रश्नापासून येतो की हे शिवछत्रपतींचे वारसदार इथूनपासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत चाळीस प्रकरणे या पुस्तकामध्ये आहेत.
हम्म.
तर या प्रत्येक पुस्तकामध्ये ना प्रत्येक प्रकरणामध्ये असं म्हणू, प्रत्येक प्रकरणामध्ये एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कारण शालेय विद्यार्थी या पुस्तकाशी जोडला जावा.
म्हणजे कॉमिक्स वगैरे असतात अशा गोष्टी रूपात तुम्ही मांडलंय.
हा, गोष्टी रूपात थोडंसं मांडलंय. गोष्टी रूपात मांडल्यामुळे ऐकावंसं वाटतं, वाचावंसं वाटतं, कुतूहल निर्माण होतं.
ऐकावं असं वाटतं, कुतूहल वाटतं.
बरोबर आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यासोबत चित्र तयार केलेली आहेत. म्हणजे हे मुखपृष्ठ देखील शाहू महाराजांचं लोकांना वेगळं चित्र आहे, कारण मुलांना सोबत घेऊन शाहू महाराज आहेत.
हो.
खरं तर त्यांच्या जीवनामधलं ना मूलभूत कामातलं एक काम काय आहे, तर त्यांनी शिक्षण सर्वांना खुलं केलं.
शिक्षण.
प्रत्येक प्रकरण एक कथा आहे, एक त्यांची हळवी अशी गोष्ट आहे, आठवण आहे म्हणा, किंवा त्यांनी केलेली कृती आहे, त्यांनी घेतलेला निर्णय आहे कधी कधी.
कृती आहे. योगदान. हो.
तर हा त्यांचा एखादा निर्णय गोष्ट रूप कशी घेतो. कारण आता बघा की एखादा माणूस कोल्हापुरात आणायचा आहे, त्यांना ना माणसांचा सोस होता, म्हणजे चांगली माणसं आपल्या गावात आणली पाहिजे. चांगले डॉक्टर आणले, चांगले कलाकार आणले, चांगले इंजिनियर्स आणले, हे सगळं आणायचे ते. तर चांगली माणसं आणून त्यांनी खूप चांगलं काम करून घेतलं.
खूप चांगलं काम केलं.
म्हणून त्यांनी माणसं आणताना प्रत्येक माणूस आणणं ही त्यांची एक कथा आहे.
अगदी बरोबर.
तर त्या कथा इथं वेगवेगळ्या आणलेल्या आहेत. त्यांनी एखादं काम केलं तर त्या कामातला सामाजिक आशय शोधलेला आहे.
हा, म्हणजे
म्हणजे उदाहरणार्थ लिप्रसी हॉस्पिटल काढलं तर त्या हॉस्पिटलमध्ये नेमकं काय चालायचं तुम्हाला वाचून म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा आयाम त्यांच्या जीवनाचा, त्यांच्या दृष्टीचा, त्यांच्या विचाराचा तुम्हाला कळू शकतो.
कळ म्हणजे प्रत्येक अ, क्षेत्रासाठी त्यांनी जे योगदान दिले त्याचा सारांश करून तुम्ही जे पुस्तक काढले, तर अशा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा कधी आहे, काय सांगाल त्याविषयी?
हम्म. परवाच म्हणजे सव्वीस जून हा त्यांचा जन्म दिवस आहे, जयंती आहे.
जन्म.
आणि त्या दिवशी खरं तर कोल्हापूर जिल्हा हा पूर्ण भारावलेला असतो शाहू महाराजांच्या विविध उपक्रमाने. तर त्याच दिवशी ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या हस्ते आणि माननीय कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली शिवाजी विद्यापीठाच्या शाहू शिर्डी सभागृहामध्ये हा कार्यक्रम होतोय. आणि त्या दिवशी या पाचही भाषांमधल्या पुस्तकाचं हे प्रकाशन संपन्न होईल. वाचकांना त्या दिवशीपासून ते उपलब्ध होते.
तर सरांनी आत्ताच सांगितलं की शाहू महाराजांनी दलितांसाठी, बहुजनांसाठी, स्त्रियांसाठी, शेतकरी, गोरगरीब सर्वसामान्य माणसासाठी भरपूर मोठं असं योगदान दिले आणि त्यांच्या याच मोठ्या कार्याचा आढावा या पुस्तकामध्ये त्यांनी दिला आहे. अतिशय एक अभिलेख वैशिष्ट्यपूर्ण कौशल्याने हे लेखन त्यांनी केलं आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यानं, प्रत्येक माणसानं हे शाहू महाराजांची कारकीर्द वाचण्यासारखं या पुस्तकामध्ये इतिहास मांडण्यात आलाय. कॅमेरामॅन साजिद पिरजादे सोबत मी गौतमी शिकलगार, tarun bharat kolhapur.